आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम भरपूर होते आणि त्यामुळेच महाराजांचा इतिहास हा न संपणारा आहे. महाराजकालीन एक नियम होता की दिवस मावळला की सर्व किल्ल्यांचे दरवाजे बंद केले जायचे आणि ते सकाळीच दिवस उगवला की उघडले जायचे. पण एकदा का दरवाजे बंद झाले तर किल्ल्याच्या आत जाणं अशक्य होतं. आपण याबद्दलच महाराजांच्या जीवनातील रंजक अशा एका प्रसंगाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी, तुम्ही पाहताय SHIVBANDHAN NEWS. एके दिवशी Shivaji Maharaj तोरण्याहून राजगडाकडे जायला निघाले होते. राजगड अजून खूप दूर होता, पण दिवस मावळायला थोडाच वेळ राहिलेला, त्यामुळे गडावर पोहोचणं शक्य नव्हतं. म्हणूनच महाराजांनी जवळ असलेल्या गडीवजा किल्ल्यावर थांबायचा निर्णय घेतला. काही वेळात महाराज त्यांच्या सोबतींसोबत त्या गडीवजा किल्ल्याजवळ पोहोचले, परंतु दिवस मावळल्याने त्याही किल्ल्याचे दरवाजे बंद झालेले. आता काय करायचं असा प्रश्न सोबतींना पडला. पण महाराज सोबत आहेत, ते नक्कीच काहीतरी मार्ग काढतील असा सर्वांचा विश्वास होता. पुढे महाराजांनी दरवाजा उघडण्यासाठी पहारेकऱ्यांना आवाज दिला. कोण आहे रे पलीकडे, दार उघड. तुम्ही कोण हायसा, असं कडक आवाजात पहारेकरी उत्तरला. पहारेकऱ्याच्या अशा आवाजावर महाराजांना हसू आलं. तरी हसू दाबत ते म्हणाले, महाराज आहोत आम्ही. पण पहारेकरी महाराजांना जवळून ओळखत नव्हता, मग त्यांचा आवाज तरी तो कसा ओळखणार? त्याला वाटलं ही शत्रूची काहीतरी चाल असावी, शत्रू त्यांच्या नावाने आत घुसायला बघतोय. तो विचारच करत राहिला आणि इकडून महाराजांनी पुन्हा आवाज दिला, अरे उघड की दरवाजा. त्यावर पहारेकरी म्हणाला, तुम्ही कुणी बी असा पण दरवाजा उघडाया नाही जमायचं पाहुणं. अव सांच्या पासून तांबडं फुटूस तोवर गडाचा दरवाजा उघडायचा नाही असा खुद्द महाराजांचाच हुकूम आहे. आणि काय बी झालं तरी आमचं महाराज सौताचा हुकूम सौता कधीच मोडायचं नाहीत असं समधी म्हणतात. अव कुणी बी लुंग्या सुंग्या येईल आणि महाराजांचं नाव घेऊन दार उघडाया सांगेल, आम्हाला एवढं कळन हवंय. तेव्हा तुम्ही कुणी बी असा रातभर बाहेरच बसा, दिस उजडल्यावर बघू काय ते. त्यामुळे महाराजांकडे कुठलाच मार्ग उरला नव्हता, म्हणून त्यांनी पूर्ण रात्र गडाबाहेरच काढली. सकाळ झाली, गडाला जाग आली, सर्व दरवाजे उघडायला लागले. पहारेकऱ्याने रात्रीचे पाहुणे नीट खातरजमा करून आत घेतले. पण जेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपण ज्यांना रात्री अडवलं ते खरंच महाराजच होते, तेव्हा त्याचे धाबे दणाणले. चेहरा भीतीने पांढरा पडला. पहारेकऱ्याची अवस्था महाराजांना समजली. महाराज त्याच्याकडे गेले आणि त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. गळ्यातला कंठ काढून पहारेकऱ्याच्या गळ्यात घातला आणि म्हणाले, तुमच्यासारख्या प्रामाणिक सोबत्यांच्या जीवावरच आमचं स्वराज्य उभं आहे. तर असा होता हा किस्सा. माहिती आवडल्यास SHIVBANDHAN NEWS चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.